अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत ससाणे नगरच्या घटनेच्या निषेधार्थ उपोषणाचा इशारा, पीडितांचे पुनर्वसन व पोलीस संरक्षणाची मागणी याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील पूर्वेकडील ससाणे नगरमध्ये दिवाळीच्या काळामध्ये झालेल्या दगडफेकीच्या घटनेच्या निषेधार्थ उपोषणाचा इशारा अविनाश घोडके यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिला. पीडित कुटुंब व इतर जण प्रचंड दबावाखाली असून त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, याचबरोबर त्यांचं पुनर्वसन व्हावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. हिंदू मुस्लिम किंवा त्यांची धार्मिक तेढ यास आम्ही खतपाणी घालणार नाही. जर कोणी असा रंग देत असेल तर त्याचाही निषेध करतो असे यावेळेस म्हटले आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना अविनाश घोडके व त्यांचे सहकारी म्हणाले,
तात्काळ जी घटना घडलेली आहे, जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करावी आणि जे समाज कल्याण करून जी पीडित ज्यांना मारहाण झाली त्यांना मदत भेटावी. ही घटना आहे, यात माझे चुलते रामशंकर ससाणे यांचा मृत्यू झालेला आहे. दिवाळीच्या परेडला घरामध्ये जेवण करत होतो, बाहेर आरडाओरडा चालू होती चालू होती तर तिथं मी बाहेर बघण्यासाठी गेलो तर माझ्या चुलत्यांना दगड लागला तिथं डोक्याला, की त्यांना न्याय मिळावा. मला सुद्धा संरक्षण पाहिजे पोलिसांचं कोणाचं तरी, कारण की मला पण दबाव येतोय, पण मी नाव सांगू शकत नाहीये.
त्याच्यामुळे घडलेली घटना ही चुकीची किंवा खोटे असं तर अशातला तर काय भाग नाही. आणि पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, त्यांना जे आरोपी जे फरार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी. जर ही गोष्ट जर लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर चार तारखेला आम्ही आमरण उपोषणासाठी तहसीलदारांना आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनला व डेप्युटी साहेबांना व कलेक्टर ऑफिसला आम्ही याविषयी पत्र देणार आहे इथं की लवकरात लवकर आरोपींना जर अटक जर नाही झाली तर आम्ही चार तारखेला आमरण उपोषणाला उपोषणाला बसणार आहोत. जर जे पीडित कुटुंब आहे ज्या मयत झालेलं आहे तर त्यांच्या मुलाला एक सरकारी नोकरी लागावी, त्यांचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं व सामाजिक न्याय विभागाकडनं जी त्यांना मदत होणार आहे ती मदत मिळावी. तसेच जे बाकीचे जे पीडित लोक आहेत ज्यांना बी दगडफेकीमध्ये मारहाण झालेले लागलेले, भरपूर लोकांना टाके पडलेले आहेत, डोके फुटलेले आहेत, तीन ते चार आहेत, त्याच्यामध्ये काय महिला आहेत, लहान मुलं आहेत, या सगळ्यांवरती डायरेक्ट बिनधडकपणे दगडफेक झालेली. या दगडफेकीमध्ये ज्यांना ज्यांना लागले त्यांना न्याय मिळावा, माहिताला कुठेतरी न्याय मिळावा आणि या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो. आणि मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की अशी घटना परत घडू नये म्हणून आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि ही जी घटना घडलेली आहे तर कोर्टामध्ये फास्ट ट्रॅक वरती ही केस चालवावी अशी सरकारकडे आम्ही अपेक्षा करतो. आणि मायबाप सरकारने कुठेतरी आम्हाला एक न्याय मिळावा याची आम्ही आशा बाळगतो. आणि या घटनेमध्ये जसं तुम्ही सांगितलं की श्रीगोंद्यामध्ये संत श्री शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरामध्ये जी बैठक झाली की त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की हिंदू मुस्लिम ही वाद नाही व्हावा.
की तसं आमच्या या घटनेला कुठल्याही वळण देण्याचा कुठलाही हेतू नाही. हिंदू आणि मुस्लिम हा वाद व्हावा आमचे कधीच या गोष्टीला समर्थन आम्ही कधीच करणार नाही. आम्ही एक विचारधारेने चालणारे माणसं इथं. आमचं फक्त एवढंच म्हणणं, जी घटना घडलेली ती घटना चुकीची आहे.
जय शिवराय, जय भीम. दोन तारखेला जो ससाणेनगरमध्ये झालेला हल्ला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ ही पत्रकार प्रेस बोलवलेली आहे. माझं सर्वांना प्रामाणिक मत आहे, श्रीगोंदा शहरातील प्रमुख माणसांना सांगण्याचं काम आहे की बाबा ह्या घटनेचा पूर्ण अभ्यास करा आणि मग या विषयावर बोला. इथं सामाजिक तेढ निर्माण होईल असं काही आमचा कुठला उद्दिष्ट नाही, पण खरोखर मार मयत झालेला माणूस हा खून झालेला आहे, तो काय दगड पडून मयत झालेला नाही, दगडावर पडून त्याच्या ओरिजिनल दगडफेक झालेली आहे, त्याच्या बऱ्याच ठिकाणी जखमा आहेत. माझं सर्वांना एकच म्हणणं आहे की बाबा श्रीगोंदा शहरातील माणसांनी त्याला सगळ्यांनी मिळून प्रतिसाद द्यावा. मी चार तारखेला उपोषणाला बसणार आहे. माझ्या प्रमुख मागण्या आणि सर्व समाज बांधवांच्या मागण्या आहेत की बाबा झालेला प्रकार हा भावचुकीचा झालेला आहे, आपल्या माणसावर खरोखर दगडफेक झाली, या दगडफेकीचं रूपांतर चुकीच्या पद्धतीने चुकीच्या दिशेला चाललेलं आहे आणि मुळात म्हणजे त्यातले जे साक्षीदार आहेत यांच्यावर जो दबाव येतोय किंवा त्यातले जे आर विरोधी असतील किंवा मग त्यांचे जे कुटुंबातील नातेवाईक असतील यांच्यावर जो दबाव येतोय त्या दबावावर पोलिसांनी तत्काळ लक्ष घालून जे कोण दबाव टाकत असेल त्यांच्यावर कारवाई करावी. दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या गुन्ह्यातील साक्षीदार असेल किंवा त्यांच्या कुटुंबावर दबाव येतोय त्या कुटुंबाला तात्काळ सिक्युरिटी मिळावी ही माझी प्रमुख मागणी असतील. आणि जर आरोपी जर अटक नाही झाले तर चार तारखेला आम्ही तीव्र आणि उग्र आंदोलन करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत आम्ही सर्वजण उपोषणाला बसणार आहे. सर्वांनी त्यासाठी प्रतिसाद देण्यासाठी यावे. हा ओरिजिनल अन्याय आहे, अन्यायाला जर वाचा नाही फोडली तर असं कोणी सुद्धा कधी बी करू शकतं. श्रीगोंदा शहरातील लोकांनी गैरसमज करून घेऊ नये. श्रीगोंद्यातील आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक असतील, जे बाकीचे सामाजिक कार्यकर्ते असतील, सामाजिक चळवळीत काम करणारे कार्यकर्ते असतील, यांना माझी कळकळून विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन या आम्हाला पाठबळ देण्यासाठी सगळ्यांनी उभं राहावं. आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आमच्या मित्रपरिवारावर जो अन्याय झाला आहे, जो मयत झालाय, याला कुठेतरी न्याय देण्यासाठी सगळ्यांनी चार तारखेला माझ्यासोबत उपोषणाला बसावं. आणि किरण शिंदे साहेब असतील किंवा डीवायएसपी साहेब असतील यांनी उर्वरित आरोपी अटक करावी, आमच्या मागण्या असतील.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये सर्व समाज बांधव गुण्या गोविंदाने नांदत असून हे वातावरण बिघडू नये असाच प्रयत्न असल्याचं म्हटलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.